हा बघा, एक तर कवा आली काल आली म्हैस आणि आता बांधती बा भावाला राखी. किती वाजले? सात वाजले. सात वाजता राखी बांधती या. ती पण तिला गण लावताय नाही. गण अगोदर गण लावायचा असतो आको, अगोदर गण लाव, गण लाव.
अहो नाही, मामी लाव.
नाही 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 नाही. कसा येईन तसा येईन तो लावायचा गण. लाव लवकर
अगं तू लावायचा असतो बाळा.
लाव ना, लाव तसा तसा.
लाव. हा.
अंगठ्यात लावून
लाव लाव.
अगं असं करता.
थांब ना, थांब.
हा.
ते आधी लावलेला पुसला.
ती ओढणी बघ.
अगोदर टिक्का लावलाय. बघा बघा बघा, बाया बाया बाया, कसा गण लावलाय बघा. जो गण बघा रे. गण- अगो बाया बाया बाया.
आलाय का चांगला?
हा? हा? अरे असा गण लावतात का? नीट लावा गण.
नाही नाही येत आता.
बरं असू दे असू दे असू दे, काय नाही.
आता कपाळाचा हाल करशील हो.
नाही आहे बा, किती जीव आहे रे.
सार्थक
असं टाकते, असं असं करते, असं
थांबा ना, तुम्ही गप्प बसता का आता?
अक्षदा टाकले.
असं अक्षर टाकते बघा.
आडवं धर, आडवं.
वैतागल्यागत करते यार.
मी एवढं प्रेमाने करते.
दीदी, आडवं धर.
जीवच नाही कसलं ते भावाच्यावर.
आडवं धरू का?
हा, नको नको, आडवं नको.
आडवं धरू का?
हा. उलट नाही फिरवायचं.
काहीतरी म्हणतात ना. मी घेतलाय त्यांना बर्थडेला.
ते आपणच पकड.
दिन दिन दिवाळी म्हणतात ना, ती दिवाळी म्हणतात ना, बैलाला म्हैस ओवाळी.
हा.
असं काय पण नाही बोलायचं माझ्या भावाला.
बर, भावाला म्हैस ओवाळी.
शर्ट पॅन्ट दोन्ही.
बघा आता रक्षा Raksha Bandhan राखी पण आणली. केवढ्याची आणली राखी?
एकशे एकशे
पाच रुपयाची.
पाच रुपयाची माकडाची राखी एवढी भारी बघा.
सत्तरचे दोन दोन.
माकडाचे दाखव दाखव दाखव.
पाच रुपयाची आणली ना. बघू बघू.
हे बघा किती क्यूट राखी.
अयो लगा रे, माकडाची लागी राखी आणली लगा रे तुला.
असं झालंय सारला हे- हे.
काय रे करणार लगा. बघा बहीण, हा माकडाची राखी मंकीच करून टाकला भावाला. काय करत नाही.
आहे आहे म्हणून काय झालं एवढं?
घोर अत्याचार.
हा?
घोर अत्याचार.
हा, बांधा बांधा.
टाकलं एकदम कडक.
बांध माकडाची राखी बांध रे बाबा भावाला.
असंच क्रिटिसाइज करतात लोक. बहिणीचं प्रेम नाही.
हसे सार्थक.
म्हणजे काय?
टोमने देतात टोमने.
टोमने मारते.
हा, मग त्यात तर आपण एक्सपर्टच आहे. तुला काय तुला येतोय लय टुमणी मारायला.
ए सरळ बस ए सार्थक, सरळ बस.
फोटो काढ काय?
सरळ बस.
हम्म बघ इकडं.
दे
नाही, थांब ना, असं काढू.
करू का बंद?
काही एक ए एक दोन रुपये दे तिला.
बघतो इथंच.
बरं इकडं बघ चल.
घरी तिथं ए, मोकळं काय नसतं ठेवायचं.
तुझ्याकडे नाहीत का? तर मी देतो हा. माझ्याकडे जर मोकळं नाही ठेवायचं बाबा.
चिल्लर द्या द्या चिल्लर माणसाला चिल्लर.
बरोबर दोनच रुपये द्या. म्हणजे मी एवढी पन्नास रुपयाची राखी वेस्ट का? काढ ग फोटो.
तुझ्यापेक्षा माझं माग गिफ्ट आहे मग.
हा.
करू का बंद?
ह्याच्याकडे बघ, राखीकडे बघ.
राखी बांधली. फोटो काढ, फोटो काढ. काढ तिथे फोटो आहे की?
काढला की.
आहे ना.
काढला का? एक उठ, बाहेर काढू एक, चल.
हा हा.